अध्यक्ष महोदय, आत्ता मंत्री महोदय उत्तर देत असताना त्यांनी सांगितलं की आपली ही जी मेडिकल अथॉरिटी आहे त्याला जे मनुष्यबळ लागणार आहे ते तुम्ही आउटसोर्स करणार आहे. आउटसोर्स करणार म्हणजे कॉन्ट्रॅक्टवर घेणार. अध्यक्ष महोदय, देवेंद्र फडणवीस साहेबांनी वर्षापूर्वी जेव्हा आम्ही सगळ्यांनी मिळून आंदोलन केलं होतं त्यांनी सांगितलं होतं आम्ही कॉन्ट्रॅक्टवर लोक घेणार नाही. तर तुम्ही जे आउटसोर्स करणार असं म्हणत आहात त्याचा अर्थ कॉन्ट्रॅक्ट निघतो का आणि तुम्ही कॉन्ट्रॅक्टवर घेणार आहात का तिथं हायर करणार आहे, असा माझा पहिला प्रश्न. दुसरा अध्यक्ष महोदय, ही जी सगळी औषधं आहेत ती स्टँडर्ड औषधं आहेत. आपण जर सगळ्याच गोष्टी सेंट्रलाइज करत गेलो त्याच्या मागे कारण काय, कसं काय हे आपल्याला खोलात जाऊन बघावं लागेल, पण त्याच्यामुळे उशीर होऊ शकतो. त्यामुळे डिसेंट्रलाइज करून जिल्हा लेवलला जर या पद्धतीने परवानगी दिली हे औषधं सगळं घ्यायला तर तिथं वेळ लागणार नाही. अध्यक्ष महोदय, गेल्या वेळेस थंडीच्या काळामध्ये थंडी ताप नाहीतर खोकल्याची औषधं सुद्धा दुर्दैवाने या महाराष्ट्रामध्ये सरकारकडनं पुरवली गेली नव्हती, कारण का हाफकिन नावाचा हा जो व्यक्ती त्याचा शोध हा अपुरा राहिला अध्यक्ष महोदय, याच्यामुळे सामान्य लोकांना अडचणी येतात. त्यामुळे सगळ्याच गोष्टी सेंट्रलाइज करण्यापेक्षा हे जे स्टँडर्ड औषध आहेत ते डिसेंट्रलाइज आपण करणार आहात का? तुम्ही ऑडिट करण्याचा अधिकार ठेवा, पण वेळ जाऊ नये, गरिबांना अडचण होऊ नये याची दक्षता आपल्याला घ्यावी लागेल.
खरं तर हा आउट ऑफ स्कोपचाच प्रश्न आहे. प्राधिकरण याच्यात प्रॉक्युरमेंट जे आहे त्याच्यामध्ये घुसवलं तरीसुद्धा ह्याच्यामध्ये पार्टली जे काही तज्ज्ञ मंडळी आहेत ते आपण आउटसोर्स करतो, म्हणजे हंड्रेड पर्सेंट आउटसोर्स कॉन्ट्रॅक्च्युअल घेत नाही. याच्यामध्ये जे काही स्ट्रक्चर केलेलं आहे प्राधिकरणाचं त्याच्यामध्ये एफ डी आहे, आरोग्य विभाग आहे आणि मेडिकल शिक्षण ते आहेत आणि त्याचे अध्यक्ष सन्माननीय मुख्यमंत्री आहेत, हे लक्षात घ्या. आणि त्याच्यामुळं हे काम आता स्ट्रीमलाईन करतोय. तामिळनाडूमध्ये हे प्राधिकरण एकोणीसशे ब्याण्णव पासून अस्तित्वात आलेलं आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करतंय आणि त्याच ह्याच्यावरती मॉडेलवरती आपण ह्या ठिकाणी ते इनकॉर्पोरेट केलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं की ह्याच्यामध्ये कुठलाही पद्धतीचा एक मिसकम्युनिकेशन किंवा प्रॉक्युरमेंटमध्ये कुठलीही गडबड होता कामा नये, त्याच्यासाठी e godowns, e procurement, e logistic आणि ई पासबुक ही संकल्पना त्याच्या आहे. अजून ती हंड्रेड पर्सेंट परिपूर्ण वा ते अजून इम्प्लिमेंट झालेलं नाही, त्याला थोडा वेळ लागेल, पण ह्याचे चांगल्या पद्धतीचे तुम्हाला परिणाम पुढे भविष्यात दिसले जातील.
प्रश्न क्रमांक तीन.
अध्यक्ष महोदय, प्रश्न प्रश्न क्रमांक त्र्याऐंशी हजार सहाशे
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
अध्यक्ष महोदय.
बावन्न.
थांबा, एक.